केंद्र सरकारच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या केंद्रीय संचार ब्युरोच्या वतीनं नांदेड जिल्ह्यामध्ये 2 दिवसीय नवे फौजदारी कायदे 2023 या मल्टीमीडिया चित्र प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. नांदेड जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या अध्यक्षा सुरेखा कोसमकर यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन करण्यात आलं. विधी क्षेत्रातलं हे क्रांतिकारी पाऊल आहे आणि अतिशय सोप्या शब्दामध्ये या प्रदर्शनाची मध्ये त्याची मांडणी करण्यात आली आहे. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी उपस्थितांना या कायद्याच्या प्रचाराची माहिती दिली.
1 जुलै पासून इम्प्लिमेंट झालेले कायदे ते आपले ओरिजिनल भारताचे कायदे आहेत आणि भारतीय लोकांसाठी बनवलेले आहेत. म्हणून हे कायदे आपल्या लोकांना म्हणजे भारतीय लोकांना याचा जास्तीत जास्त फायदा होईल. आणि त्यातही जे टाइम पिरियड दिलेला आहे किंवा मग जे काही पनिशमेंट्स मध्ये अमेंडमेंट झालेले आहेत ते नक्कीच लोकांना खूप उपयोगी असतील.